नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. मित्रांनो, नेहमीप्रमाणे परत इनफॅक्ट गेल्या आठवड्यात सांगितल्याप्रमाणे आज परत एकदा तुमच्या भेटीला आलो आहे नवीन विषय घेऊन. खरं सांगायचं म्हणजे आज ज्या विषयाबद्दल मी तुमच्याशी चर्चा करणार आहे त्या विषयावर मी गेल्या 7-8 4-5 महिन्यामध्ये 5 व्हिडिओज बनवलेत. म्हणजे आत्ताच 15 दिवसापूर्वी बनवला होता तो म्हणजे सद्गुरूची आतली बातमी, मोदी शाह आणि BJPमधली लढतीवर बोलवलं होतं आणि मोदी रिटायर होणार याचं मी त्याच्यामध्ये अनुमान काढलं होतं. त्यानंतर दिल्लीमध्ये राजकीय धुमशान, RSS Gujarat लॉबीमधील लढत आणि ऑक्टोबर 10ला मी केला होता तो भाजप मोदी RSS, Bhajap Modi आणि RSS आणि संजय जोशी यातील राजकीय संघर्षाचा खरा अर्थ हा मी 5 ऑक्टोबरला व्हिडिओ केला होता आणि त्यामध्ये भारतीय जनता पक्ष आणि RSS, Modi Gujarat lobby आणि RSS, Modi Shah विरुद्ध RSS आणि संजय जोशी यांच्यामधलं जे काही द्वंद्व चालू होतं त्याचा मी पुरेपूर म्हणजे सर्वार्थाने सर्व अँगलने विचार करून एक डिटेल व्हिडिओ केला होता. त्यामुळे आज देखील मी गेले आठवडाभर जे काही दिल्लीमध्ये परत एकदा राजकीय धुमशान सुरू झालेलं आहे आणि त्याची परिणिती येत्या 18 एप्रिलला भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची जी बेंगलोरला सभा मीटिंग होणार आहे तिथे भयंकर त्या मीटिंगमध्ये काही ना काही होणार आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाचा इश्यू त्यामध्ये निकालात निघणार आहे अशी शक्यता वर्तवली जाते आहे. मी याच विषयावर बोलणार आहे, पण आता गेल्या 5 व्हिडिओमध्ये मी त्याचं डिटेल ॲनालिसिस केलेलं आहे, अनुमान काढलेलं आहे सगळं कळलं. त्यामुळे आता ह्या व्हिडिओमध्ये मी परत संजय जोशी कोण होते, भारतीय गुजरात लॉबीचे इंटरेस्ट काय, RSSचे इंटरेस्ट काय वगैरे वगैरे मी यांची काही चर्चा करणार नाही आहे. मी आज माझे अनुमान सांगणार आहे तुम्हाला. हा जो सत्ता संघर्ष चालला आहे तो त्यातनं निघून त्याचे परिणाम काय होणार आहेत RSSसाठी, BJPसाठी, संजय जोशीसाठी, गुजरात लॉबीसाठी, याची मी चर्चा तुमच्याशी करणार आहे. त्याच्या अगोदर नेहमीप्रमाणे तुम्ही जर माझे व्हिडिओज जर नेहमी पाहत असाल तर कृपया माझ्या या चॅनलला न चुकता सबस्क्राईब करा. माझ्या सर्व व्हिडिओना तुम्ही नेहमी शेअर करा, ते व्हायरल करण्याचा प्रयत्न करा. मला भेटण्यासाठी माझा जो ब्लॉग आहे sadgurukamat.blogspot.comला भेट द्या, माझे ट्विटर अकाउंटला एक्सला देखील भेट द्या आणि मी नवीन नवीन प्रकारचे व्हिडिओ करतो, त्यामागे मी एकटा हा व्हिडिओ चॅनल चालवतो. मी कुठल्याही राजकीय पक्षाला आउट ऑफ वे जाऊन कधी सपोर्ट करत नाही. फक्त त्याला एक्सेप्शन म्हणजे exception is a election. During election period I do support the political party to which I am affiliated and for whom I generally work. याच्या व्यतिरिक्त मी कुठल्याही नेत्याला किंवा कुठल्याही राजकीय पक्षाला माझ्या व्हिडिओमधनं मी सपोर्ट करत नाही. लोकशाहीची मूल्य, राईट टू स्पीच आणि हे ह्या सर्व तत्वांचा मी पुरस्कर्ता आहे. कळलं की नाही? जातीयवादाला मी कायम विरोध केलेला आहे आणि करत राहणार. आता मी आपल्या ह्या विषयावर वळतो. मित्रांनो, गेल्या वर्षी मे महिन्यामध्ये इलेक्शन झाल्यानंतर भारतीय जनता पक्षाचं घोडं हे 240वरच थांबलं. एका रिपोर्टप्रमाणे मतदान केंद्रातील मतदान यंत्रामध्ये जर फेरफार करून त्या सॉफ्टवेअरमध्ये जर त्यांनी दगाबाजी केली नसती, घोटाळा केला नसता, त्यांच्या जागा फक्त 160 येत होत्या. ती संधी साधून RSSला कळून चुकलं की गेल्या 10 वर्षामध्ये RSSची आयडिओलॉजीचं पुरा बट्ट्याबोळ या गुजरात लॉबीने केला होता आणि हीच वेळ होती की RSSला त्यांना त्यांची जागा दाखवून आपली जागा परत मिळवण्याचा प्रयत्न RSSने त्यावेळेला सुरू केला. मोहन भागवत सातत्याने एक टोमणे मारत होते निरनिराळ्या सभांमध्ये, इनडायरेक्टली मोदी सरकारला सुनवत होते आणि त्यांनी सांगितलं की गेल्या वर्षी जुलैमध्ये केरळामध्ये RSSची 3 दिवसाची बैठक झाली, त्यामध्ये नड्डा गेले होते. त्या ह्याच्यामध्येच त्यांनी क्लिअर केलं होतं की RSSची जी आयडिओलॉजी आहे, तुम्ही राम मंदिर बांधलं, तुम्ही आणखीन काही केलं, बटेंगे कटेंगे केलं, ही म्हणून RSSची विचारसरणीचा तो भाग असला तरी पण RSSची विचारसरणी त्याच्या पलीकडे जाते. त्यातले कुठलंही काम केलं नाही. RSS विचाराचं जे ब्रँडिंग व्हायला पाहिजे होतं ते न होता फक्त मोदी ब्रँड आणि गुजरात लॉबीचा ब्रँडच गेली 10 वर्ष चालवण्याचा आणि तो डेव्हलप करण्याचा प्रयत्न होतोय, ही गोष्ट नड्डांच्या निदर्शनास त्याने आणून दिली होती. त्यानंतर आता बेंगलोरलाच मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे RSSची 3 दिवसाची परत बैठक झाली. त्या बैठकीमध्ये नड्डांना बोलवून देखील सांगितलं होतं आणि त्यांनी त्यांचे ऑप्शन त्या बैठकीमध्ये नड्डांना क्लिअर कट सांगितले होते. कळलं की नाही? या वर्षभराच्या जवळजवळ काळामध्ये गुजरात लॉबी म्हणजे मोदी आणि शहा यांना त्या कारणाने कुठल्याही म्हणजे on any pretext, any possible pretext possible under the सनच्या ह्याच्याखाली ते अध्यक्षपदाची निवडणूक पुढे ढकलत आहेत. पहिलं हरियाणाची इलेक्शन झाली, नंतर झारखंड झाली, महाराष्ट्र झाली, दिल्ली झाली, काश्मीर झालं. प्रत्येक वेळेला काही ना काही कारण काढून ती इलेक्शन पोस्टपोन करतायत, पुढे ढकलतायत. आता नड्डांची हे 18 तारखेला संपते, त्या दिवशी त्यांना तो निर्णय घ्यावाच लागणार आहे. RSS is on the म्हणजे आता RSS is in very fighting mood असं जाणकारांचा अंदाज आहे. आता ते खऱ्या अर्थाने ते फाईट करतात किंवा नाही हे आपल्याला कळणारच आहे, परंतु हे करत असताना RSS नी त्यांना अल्टिमेटम दिलं आहे आणि गेले 15 दिवस निरनिराळी नावं चर्चेत आली, कळलं की नाही, त्यांच्या बाजूनी पण आणि धर्मेंद्र यादव वगैरे आहे, नंतर झारखंडमधला एक कोणतरी आहे त्यांचा का अध्यक्ष, प्रदेश अध्यक्ष आहे, नंतर तामिळनाडूमधनं दक्षिणेतला एकाला कोणाला तरी ते आणायचा प्रयत्न करत आहे. अशी गुजरात लॉबीकडनं पण RSSला नावं गेली, ती RSSने सरासर धुडकावून लावलेली आहेत आज तगायत. आणि RSSकडनं त्यांना RSSने पण 3 नावं पुढे गेली, ते म्हणजे एक तर वसुंधरा राजे शिंदे, दुसरं म्हणजे नितीन गडकरी जे कधी रेसमध्ये नव्हते अध्यक्षपदात ते, आणि तिसरं संजय जोशी. पण माझ्या अंदाजाप्रमाणे ही जी 3 नावं आहेत ती गुजरात लॉबीला आणि नरेंद्र मोदी आणि यांना ही पसंत होणारच नाही आहे. त्यामुळे आता अशी वेळ आली आहे की BJPला कुठला ना कुठला निर्णय घ्यायलाच पाहिजे. त्यांची पॉलिसी अशी आहे गुजरात लॉबीची की आता बिहारचे इलेक्शन ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये आहे, त्या इलेक्शन झाल्यावर आपण अध्यक्षपद करू, असं करून परत एकदा इलेक्शन पोस्टपोन करण्याचा त्यांचा विचार आहे. पण ते जर त्यांना करायची संधी नाही मिळाली तर भारतीय जनता पक्षातील गुजराती लॉबीला RSSच्या लॉबीशी लढत द्यावीच लागणार आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये काय होऊ शकतं, त्याच्यातनं निर्णय काय, त्याच्यातनं काय बाहेर येऊ शकतं, त्या लढाईचे परिणाम काय होतील, युद्धाचे परिणाम काय होतील, त्या डावपेचांचे परिणाम काय होतील, ह्याची अनुमान मी तुम्हाला सांगणार आहे. त्या अगोदर एक गोष्ट तुम्हाला सांगतो की नड्डानी 2024च्या इलेक्शनच्या अगोदर जे सांगितलं होतं की आम्हाला आता भारतीय जनता पक्ष has become a matured political party and Bharatiya Janata Party doesn't need the help and assistance of the RSS. हेच वाक्य जर 2003 किंवा 2001 ते 2004च्या दरम्यान कुठल्याही राष्ट्रीय अध्यक्षांनी भाजपच्या असं बोलले असते तर त्या क्षणाला भारतीय जनतामध्ये असलेल्या निम्म्याहून अधिक पदाधिकाऱ्यांनी, आमदारांनी, खासदारांनी राजीनामे देऊन ते नागपूर गडावर आले असते. ती परिस्थिती आज राहिलेली नाही आहे. सत्तेच्या राजकारणामध्ये RSSची जी तळमळीचे कार्यकर्ते होते, निस्वार्थी कार्यकर्ते होते, त्यांना देखील सत्तेची चटक लागली. गाडी, बंगला आणि इतर वगैरे वगैरे सगळ्या गोष्टीमध्ये ते देखील वाहत गेले. याचं कारण का, तर RSSची विचारधारा आहे ही भुसभुशीत आहे. त्यांची जमीन जी आहे ती विचारांची जमीनदार आहे, ती अत्यंत भुसभुशीत आहे. सत्तेची पदं, त्या सत्तेबरोबर येणारे अनेक आमिष याला ती भुलणारे आहेत, हे गेल्या 10 वर्षामध्ये सिद्ध झाले. त्यामुळे RSSला आता अशा स्टेजवर आलेली आहे, अध्यक्षपदाचा निवडणूक जर ते त्यांच्या पसंतीचा माणूस जर आला नाही तर पुढच्या 3 वर्षामध्ये, मी आतापर्यंत सतत सांगतोय की पुढच्या 3 वर्षामध्ये RSSचं अस्तित्व हे नाममात्र राहणार आहे भारतीय जनता पक्षाच्या कामकाजामध्ये. आणि एखाद्या अननोन अशा गुजरात्याला ते RSSचा चीफ बनवणार मोदी आणि शाह, हे काळ्या दगड्यावरची सफेद रेषा हे मी तुम्हाला आज सांगतो. हे मागे पण सांगितलं, आज परत एकदा रिपीट करतो. दुसऱ्या बाजूला RSSनी स्वतःची भूमी अशी मशागत गेली वर्षभर करते, की 2014पासून मुख्यमंत्री गुजरातचा, भारताचा भारतीय जनता पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष गुजरातचा, म्हणजे मोदी आणि शहाची जोडगोळी, याच्यासाठी 100 वर्ष पूर्ण करणारा RSSच्या थिंक टँकमध्ये जे वरिष्ठ पातळीवरचे जे त्यांचं विचार विनिमय करणारा जो गट आहे, जे नेते आहेत, प्रमुख नेते, त्यांच्यामध्ये जाणकारांचा असा अंदाज आहे की त्यांच्यामध्ये एकमत झालं आहे की 100 म्हणजे सेंटनरी फंक्शन जे होणार आहे RSSचं ऑक्टोबर नोव्हेंबरला, त्यावेळेला भारताचा पंतप्रधान, भारतीय जनता पक्षाचा पंतप्रधान हा महाराष्ट्रातलाच असायला पाहिजे, तो मराठीच असायला पाहिजे आणि आमचा भारतीय जनता पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष देखील मराठीच असायला पाहिजे. आणि त्यांचं ठरलेलं आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांनी जरी ही नावं पुढे आणत असतील, वसुंधरा राजे शिंदे, नितीन गडकरी आणि आणखी इतर लोकांची, तरी RSSचा निर्णय पक्का आहे. त्यांना राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून, भारतीय जनता पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून त्यांना संजय जोशीच त्यांना हवा आहे आणि त्याच्यासाठी त्यांना आता लढायचं आहे. आता ती लढाई आरपार करतात की परत एकदा मागे येऊन म्हणजे गुळमुळीत मुळमुळीत राजकारण RSS करतात, भागवत करतात, ते येणाऱ्या काळामध्ये दिसणार आहे. आणि समजा अशी अटीतटीची लढाई झालीच आणि भारतीय जनता पक्षाच्या प्रस्थापित आता नेतृत्वाने म्हणजे गुजरात लॉबीने, शहा मोदींनी जर ठरवलंच की यांच्या RSSची पर्वा न करता त्यांना पाहिजे ती कठपुतळी बावलीच परत एकदा भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षपदावर बसवली, तर त्याचे परिणाम काय होणार आहेत? माझ्या अंदाजाप्रमाणे त्याचे परिणाम असे होतील की 240 जे भारतीय जनता पक्षाचे खासदार आहेत त्यापैकी RSSच्या प्रभावाखाली असलेले कमीत कमी 100 खासदार त्या 240मध्ये आहेत, ते बाजूला होतील, ते भारतीय जनता पक्षामधनं बाहेर पडतील आणि गव्हर्नमेंट खाली खेचतील. पडण्याची त्यावेळेला पाडण्याची ते त्यांच्या RSSमध्ये तेवढी ताकद आहे. कळलं? त्याचप्रमाणे इतर त्यांची जे 19 राज्यामध्ये मंत्रिमंडळ आहेत, राज्य आहेत, तिकडे पण जवळजवळ आमदार खासदार अशी भारतीय जनता पक्षाची ताकद अखंड हिंदुस्थान लेवलला साधारण 1700 ते 1800 त्यांचे आमदार आणि खासदार आहेत अखंड हिंदुस्थानामध्ये. त्यातल्या निम्म्याहून अधिक लोक भारतीय जनता पक्षापेक्षा RSSची त्यांची ॲफिलेशन आहेत, ते नक्की काही ना काही करून RSSच्या शब्दाखातर बाहेर पडतील. अशा परिस्थितीमध्ये मोदी आणि शहा जे इम्प्रेशनमध्ये आहेत की मोदी ब्रँड चालेल आणि आम्ही मोदी ब्रँडवर परत भारतीय जनता पक्षाला उभा करू शकतो, तर ते they are staying in the fool's paradise असं मूर्खांच्या नंदनवनात राहत आहेत मोदी शहा गुजरात लॉबी असंच म्हणावं लागेल. मोदी ब्रँडची काय पात्रता होती, ते 14 साली मोदी आले निवडून, ते because of the anti incumbency आणि काँग्रेस विरोधी जी जनमतामध्ये लाट होती त्या लाटेवर ते आरूढ झाले. 2019ची इलेक्शन जिंकली ते मोदी ब्रँडनी जिंकली. मोदी ब्रँड 2019 नंतर पूर्णपणे अस्तित्वाला गेला आणि आता पूर्ण अस्तित्वाला गेले. अशा प्राप्त परिस्थितीमध्ये जर मोदींना काही दुर्बुद्धी सुचली अमित शहाच्या नादाला लागून आणि त्यांनी जर RSSची पंगा घेऊन आपल्या पसंतीचा जर अध्यक्ष निवडला तर मोदींचा तो राजकीय मोदी आणि शहाचा तो राजकीय अस्ताची सुरुवात, राजकीय अस्तच होणार आहे, सुरुवात नाही होणार, तो राजकीय अस्तच होणार आहे असं मला वाटतं. कारण RSS ही असली RSSमध्ये अशी एक विचारधारा आहे की मोदींच्या काळामध्ये गेल्या 10 वर्षामध्ये RSSची जी मूलतत्व होती ती पुढे गेलीच नाही. पुढे काय गेले तर मोदी ब्रँड गेला, गुजरात ब्रँड गेला, प्रदेशाध्यक्ष सर्व महत्त्वाची पदं ही त्या गुजरात लॉबीला जाणार, सगळे कॉन्ट्रॅक्टर गुजरातचेच येणार. ही जी त्यांनी गुजरातचा ब्रँड आणि <coughs> मोदी ब्रँड प्रॉपोगेट करण्याचा जो प्रयत्न केला तो RSSला अजिबात रुचलेला नाही, कारण ती RSSची विचारधारा नाही. RSS व्यक्तिमत्वाला एखाद्या व्यक्तीला अतिशय पराकोटीचं महत्त्व कधी देत नाही. RSSची पॉलिसी असते ती 25-40 वर्षासाठी त्यांना दीर्घ मुदतीची त्यांची राजकीय किंवा सामाजिक पॉलिसी असते ती कॅरी फॉरवर्ड त्यांना करावी लागते. आणि ह्या सर्व गोष्टीमध्ये या क्षणाला त्यांच्याकडे फिट बसणारी दोन माणसं आहेत जी RSSची 100% लॉयल आहेत, ती म्हणजे नितीन गडकरी आणि संजय जोशी. संजय जोशी जर आले अध्यक्षपदावर तर गुजरात लॉबीला आणि मोदी शहाला माहीत आहे की आपले दिवस भरले, then their days are numbered, ही एक काळ्या दगड्यावरची सफेद रेष आहे असं मला वाटतंय. त्यामुळे मित्रांनो, 18 तारीखला होणार आहे महायुद्ध दिल्ली बेंगलोरला, त्या दिवशी भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाचा निर्णय भारतीय जनता पक्षाला घ्यावाच लागणार आहे RSSच्या प्रभावाखाली, आणि तो त्यांनी घेतला आणि स्वतःच्या पसंतीचा उमेदवार जर निवडून आणला, जो कठपुतळी बावलीपणे ते मोदी आणि शाह वापरणार आहेत, तर मात्र हे राजकीय युद्ध जे आहे ते RSSचे भागवत किती लांबवत आहेत आणि किती निर्णायक लढाई करतात याच्यावर आहेत. या ज्या पॉसिबिलिटीज आहेत त्या मी तुम्हाला आज सांगितल्या. एका बाजूला मोदींना वाटतं की आपल्या ब्रँडवर आपण परत एस्टॅब्लिश होऊ, ती होण्याची शक्यता फार कमी आहे. दुसऱ्या बाजूला RSSचा जो कॉन्फिडन्स आहे आणि RSSला RSSची लिगॅसी येणाऱ्या अनेक दशकं त्यांना पुढे घेऊन जायची आहे, त्यासाठी त्यांना निर्णायक लढाई करावीच लागणार आहे. आणि ती जर करण्यासाठी भागवत जर कमी पडले तर येणाऱ्या काळामध्ये म्हणजे 2029पर्यंत त्यांच्या जागी कोणतरी एखादी गुजराती व्यक्ती RSS प्रमुख होणार आहे हे नक्की आहे. मित्रांनो, मला RSS आणि यांचं जे काही चाललं आहे दिल्लीमध्ये त्याबद्दल जे माझे अनुमान होते ते मी तुमच्याशी आता शेअर केले. तुम्ही जर या मताशी सहमत असाल, तुम्हाला जर मी काय जे बोललो आहे ते जर तुम्हाला आवडलं असेल तर कृपया माझ्या या व्हिडिओला तुम्ही शेअर करा मित्रांशी, सवंगड्यांशी, कलिगशी, व्हायरल करण्याचा प्रयत्न करा. आणि माझे अनुमानं, माझे अगोदरचे व्हिडिओ जे काय मी केले ते आता त्याची सत्यता येऊ लागली आहे. तीच सगळीकडे चर्चा आहे की मोदी रिटायर होणार आहेत वगैरे, ती काळ्या दगडावरची सफेद रेषा आहे की मोदींना RSS हे करत असताना रिटायर करणारच आणि नितीन गडकरींना प्राईम मिनिस्टर बनवणार आणि राष्ट्रीय अध्यक्षपदावर ते संजय जोशींना बसवणार. त्यांना परत एखादा संघटनेमध्ये निस्वार्थी जे तऱ्हेने निस्वार्थी वृद्धीने जे काम करणारी जी कार्यकर्त्यांची RSSची फळी ती त्यांना परत आणायची आहे. ते दिवस त्यांना परत आणायचे. बघूया, गुढा मैदान जवळच आहे, 4 दिवसांनी काय घडणार आहे ते कळणारच आहे. जर माझी सगळी अनुमानं जर खरेक्ट निघाली तर परत मी तुम्हाला भेटायला येऊन एक RSSवरच मला एक व्हिडिओ करण्याची माझी संकल्पना आहे, तो मी घेऊन तो व्हिडिओ घेऊन मी तुमच्या भेटीला परत येईन. तोपर्यंत गेल्या आठवड्यात सांगितल्याप्रमाणे मी आणखीन 4-5 व्हिडिओ रोज एक एक करणार आहे. ते सगळे व्हिडिओ या शुक्रवारपर्यंत कंप्लीट करून परत तुमच्या भेटीला येईपर्यंत प्लीज टेक केअर.